श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वास्तुशास्त्र हे प्राचीन भारतीय विज्ञान आहे, ज्यामध्ये घराच्या आणि परिसराच्या रचनेशी संबंधित विविध नियम, सिद्धांत आणि उपाय सांगितले जातात. या विज्ञानामध्ये घरात, अंगणात किंवा परिसरात येणाऱ्या पशु पक्ष्यांचेही महत्त्व अधोरेखित करण्यात आले आहे. कारण पक्षी ही निसर्गाची अतिशय महत्त्वाची देणगी आहेत. ते पर्यावरणातील संतुलन राखण्यास मदत करतात आणि अनेक सांस्कृतिक, धार्मिक तसेच आध्यात्मिक श्रद्धांमधून त्यांना महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. अनेक लोकांच्या समजुतीनुसार काही पक्षी घरात आले की शुभ फळ मिळते किंवा माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, तर काही पक्षी घरात दिसल्यास अशुभ संकेत मिळतो. अर्थात या समजुतींपैकी काही पौराणिक, काही धार्मिक, काही सांस्कृतिक तर काही शास्त्रीय मुळांवर आधारित असतात. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही हे पक्षी आपल्या जीवनात कोणते परिणाम घडवतात ही जाणीव अनेक घरांमध्ये आढळते. वास्तुशास्त्रानुसार विशिष्ट पक्ष्यांचे आगमन निःसंशयपणे आनंद, समाधान वा समृद्धी आणू शकते असा विश्वास आहे. जसे चिमणीचं आगमन ही सौख्याची निशाणी मानली जाते, तर कबूतर आले तर शांती आणि सद्भावनेचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. तसेच काही पक्षी अशुभ असल्याचे संकेत असल्याचे मानले जाते. उदा वटवाघूळ आणि गिधाड. हे पक्षी घरात आले की त्यातून अडचणी, आजार किंवा दारिद्र्याचे संकेत मिळू शकतात. आता आपण शुभ पक्षी आणि त्यांचे परिणाम तसेच अशुभ पक्षी आणि त्यांचे परिणाम याविषयी तपशीलवार माहिती घेऊया. चला तर पहिल्या पक्षाबद्दल जाणून घेऊ. चिमणी. चिमणी हा सर्वात सामान्यतः दिसणारा पक्षी आहे. लहान, चपळ आणि नेहमी परिसरात चिवचिवाट करणारा असा हा पक्षी आपल्या दैनंदिन जीवनाचा भागच बनला आहे. चिमण्या जगभरात आढळतात, पण भारतात त्यांना वैशिष्ट्यपूर्ण स्थान आहे. वास्तुशास्त्रामध्ये चिमणीचे आगमन शुभ मानले जाते. घराच्या खिडक्यांवर, बाल्कनीत किंवा अंगणात चिमण्या वस्ती करण्यासाठी येतात तेव्हा समजले जाते की घरात मंगल आणि सौख्य येते. चिमणीची चिवचिवाट कुटुंबात आनंद, गोडवा आणि एकतेचे प्रतीक म्हणून घेतला जातो. काही लोकांच्या म्हणण्यानुसार चिमणीला अन्न दिल्याने, त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था केल्याने घरात सुख, समृद्धी वाढते. चिमण्या आपणहून आल्या तर त्या कुटुंबाला शुभ संकेत मिळतात अशी एक समजूत आहे. शिवाय चिमण्या टिकाव धरून घरात राहू लागल्या तर घरात सदैव माता लक्ष्मीची कृपा राहते असेही अनेक लोक म्हणतात. या संदर्भात निसर्गप्रेमी लोकांना प्रोत्साहन दिले जाते की त्यांनी चिमण्यांसाठी छोट्या पाणपोया, धान्याची सोय ठेवावी. त्यामुळे नुसते शुभ परिणाम नाही तर निसर्गरहाटीस मदतही होते. चला आता दुसऱ्या पक्षाबद्दल जाणून घेऊ. कबूतर. कबूतर हा शांती, प्रेम आणि संदेशवाहकतेचा प्रतीक आहे. अनेक देशातील संस्कृतींमध्ये कबुतराला अत्यंत आदराने पाहिले जाते. भारतातही कबुतरांना एक विशिष्ट धार्मिक स्वरूप प्राप्त झाले आहे. शहरांमध्ये कबुतरांच्या जत्रा दिसतात आणि अनेक ठिकाणी लोक कबुतरांना दाणे टाकतात.
वास्तुशास्त्रानुसार घरात किंवा परिसरात कबूतर आले तर ते शांततेचे आणि सौहार्दाचे सूचक असते. कबूतर घराच्या छतावर वा बाल्कनीत बसले तर ते कधी कधी वातावरण सुधारण्याचे द्योतक मानले जाते. काही लोकांच्या मते कबुतरांचा थवा उठसूट घरोघरी येत नसेल, मात्र जर त्या घरात ते वारंवार दिसू लागले तर कुटुंबातल्या व्यक्तींमध्ये सामंजस्य आणि प्रेम वाढते. कबूतर हा अन्नाधारित नाही तर शांत संवाद आणि शांतीचा दूत मानला जातो. त्यांची घट जोडी ही प्रेम, निष्ठा व विश्वासाचे प्रतीक मानली जाते. म्हणूनच कबुतरांना घरात किंवा परिसरात आश्रय देणे शुभ आहे असे मानले जाते. तशी देखभाल न केल्यास ते कधी कधी समस्या देखील निर्माण करू शकतात, पण धार्मिक आणि पारंपरिक दृष्टीने ते शुभ फलदायकच आहेत अशी समजूत आहे. चला आता तिसऱ्या पक्षाबद्दल जाणून घेऊ. घुबड. घुबड हा पक्षी रात्री दिसतो, त्याची नजर अत्यंत तीक्ष्ण असते आणि त्याला प्राचीन काळापासून वैविध्यपूर्ण प्रतिकात्मकता लाभली आहे. पश्चिमी संस्कृतीत घुबडाला बुद्धीचे आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते, तर भारतीय संस्कृतीत घुबडाला लक्ष्मीदेवीचे वाहन म्हणून ओळखले जाते. त्यामुळे अनेक लोकांचा असा विश्वास आहे की घुबड घरात आले किंवा घराजवळ दिसू लागले तर धनलाभ किंवा संपत्तीचे आगमन होऊ शकते. या पक्षामुळे भौतिक समृद्धीची दारे उघडली जातात अशी श्रद्धा लोक बाळगतात. घुबड रात्री शिकारीसाठी बाहेर पडतो, त्यामुळे तो तुरळक दिसतो, पण जेव्हा तो एखाद्या घराजवळ वारंवार दिसू लागतो तेव्हा त्याला विशेष लक्ष दिले जाते. काहींना घुबडाचे आगमन भीतीदायक वाटू शकते, परंतु पुराणकथांमध्ये आणि दंतकथांमध्ये त्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहे. यामुळे आपण त्याचा आदर करावा, त्याला त्रास देऊ नये आणि तो जर घराजवळ आला तर त्यास शुभशकून समजावे अशी समजूत आढळते. शिवाय जनविश्वास असेही आहे की घुबड जेव्हा दिसतो तेव्हा कुठल्या तरी मोठ्या आर्थिक घडामोडीची चाहूल लागते. मात्र घुबडाला त्रास देणे किंवा हुसकावणे अशुभ मानले जाते, कारण त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होऊ शकतो अशी लोककल्पना आहे. चला आता चौथा पक्षी कावळा. कावळा हा अनेकदा अशुभ समजला जातो, कारण त्याचा काळाकुट रंग, टाहो फोडणारी आरोळी आणि काही वेळा अंत्यविधी किंवा श्राद्धाशी जोडलेली भूमिका. तथापि वास्तुशास्त्रामध्ये कावळ्याला पूर्णतः अशुभ मानले जात नाही. उलट काही प्राचीन ग्रंथांमध्ये उल्लेख आहे की कावळ्याचा टाहो घराच्या छतावर वा अंगणात घुमू लागला तर तो एखाद्या आगंतुक पाहुण्याचे, संदेशाचे किंवा वार्तेचे आगमन सूचित करू शकतो. श्राद्धकर्मामध्ये कावळ्याला पिंडदान केले जाते, जेणेकरून आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळेल असा समज आहे. अशा रीतीने तो पूर्वजांशी जोडला गेलेला एक दुवा मानला जातो. कावळा नक्की शुभ की अशुभ हे ठरवणे काहीसे कठीण असले तरी वास्तुशास्त्र व सांस्कृतिक पार्श्वभूमीमध्ये कावळ्याला एक महत्त्वाचे स्थान मिळाले आहे. कावळ्याचे आगमन यश, शुभ बातमी किंवा पारिवारिक स्थैर्य यांशी जोडले जाऊ शकते, परंतु काही वेळा त्याच्या ओरडण्याला घरात समस्या, दुःखद बातमी किंवा मतभेदाचे सूचकही मानले जाते.
त्यावरून कावळ्याचे संदेश हे लोकांनी त्यावेळी तपासून पाहावे अशी सूचना केली जाते. उदाहरणार्थ, संध्याकाळच्या सुमारास कावळ्याचे ओरडणे एखाद्या विशेष गोष्टीचे निदर्शक असू शकते, तर सकाळी कावळे ओरडणे एखाद्या चांगल्या वार्तेची नांदी मानली जाते. शेवटी तो केवळ एका लोकश्रद्धेवर आधारित संकेत आहे. चला आता पाचवा पक्षी, मोर. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. त्याची मनमोहक शेपूट, डोळे खिळवून ठेवणारी नाचण्याची अदा आणि भव्य रूप यांनी तो सर्वांना आकर्षित करतो. धार्मिक व सांस्कृतिक दृष्टीनेही मोराला अतिशय शुभ मानले जाते. मोर हा कार्तिकेयाचा वाहन मानला जातो, तसेच कृष्णाला प्रिय म्हणूनही मोरपीस प्रसिद्ध आहे. वास्तुशास्त्रानुसार मोर घराजवळ येणे अथवा मोराची पिसे घरात ठेवणे हे शुभ असते. मोराशी जोडल्या गेलेल्या अनेक दंतकथा आणि कथा आहेत, जसे की त्याचे नृत्य हे आनंदाचे प्रतीक मानले जाते आणि पावसाळ्याची चाहूल लागल्यावर मोर नाचतात असेही म्हणतात. मोर घरात आला तर त्याचे आगमन वैभव, सौंदर्य आणि आनंद घेऊन येते असा समज आहे. शिवाय मोराच्या पिसांचे घरात असणे हे नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण देणारे मानले जाते. काही लोक मोरपीस धार्मिक पूजा करताना वापरतात, कारण ते देवांचे आशीर्वाद आणण्याचे माध्यम मानले जाते. मोर दिसला की त्याचा आवाजही दैवी वाटतो असेही काही जण म्हणतात. या सर्वाचाच अर्थ असा की मोर हा शुभतेचे, संपन्नतेचे तर कधी आध्यात्मिक उत्थानाचे द्योतक आहे. वास्तुशास्त्राद्वारे सांगितले जाते की मोराचा स्नेह किंवा त्याचे दर्शन झाल्यास मानसिक शांती, आत्मविश्वास आणि सौभाग्यवर्धन होते. चला आता सहावा पक्षी, निळकंठ. निळकंठ किंवा भारतीय रॉलेर हा पक्षी मुख्यत्वे भारतात, दक्षिण आशियात आणि मध्य पूर्वेत आढळणारा एक रंगीबेरंगी, निळ्या व हिरव्या छटांनी नटलेला पक्षी आहे. पौराणिक आणि धार्मिकदृष्ट्या हा पक्षी भगवान शंकराशी जोडला गेला आहे, त्याला नीलकंठ असेही म्हणतात. महादेवाला नीलकंठ हे नाव मिळण्यामागे समुद्रमंथनाच्या कथेतलं विष प्राशन केल्याचा संदर्भ आहे, तर पक्षाला हा निळा गळा असल्यामुळे निळकंठ म्हणतात. हा पक्षी दिसल्यास विशेषतः शिवरात्री किंवा महत्त्वपूर्ण धार्मिक प्रसंगी त्याचे दर्शन लाभणे हे अतिशय शुभ असते अशी समजूत आहे. शिवाय निळकंठाच्या दर्शनाने वाईट शक्ती दूर राहतात आणि कल्याणकारी ऊर्जा वाढते असा अनेकांचा विश्वास आहे. वास्तुशास्त्रानुसार हा पक्षी घराजवळ आल्यास त्याच्या सुंदर निळ्या पंखांचा नजारा दाखवून तो एक शुभ संदेश देत असतो. काही लोक याला समृद्धी, नवीन संधी, चांगले भाग्य आणि दृष्टीस अपूर्व मार्गदर्शन मिळण्याचे प्रतीक मानतात. हा पक्षी आढळणे म्हणजे निसर्गाची कुरूपणे नाही तर पर्यावरणाचा सुंदर पैलू अनुभवणे होय. निळकंठ पाऊस पडण्याआधी किंवा हंगाम बदलेल तेव्हा विशेष दिसतो असेही काही लोकांचे मत असते. त्यामुळे निळकंठ हे निसर्गातील आणि अध्यात्मातील एक उत्तुंग उदाहरण मानले जाते. आता आपण अशुभ पक्ष्यांबद्दल बोलूया. काही पक्षी असे आहेत जे घरात आले तर किंवा घराभोवती दिसले तर अशुभ मानले जातात.
चला तर वटवाघुळाबद्दल माहिती घेऊया. वटवाघूळ हा एक रात्रचर प्राणी असून तो कीटकांवर जगतो. तो निशाचर असून अंधारात उडतो. त्याला डोक्यातील इकोलोकेशन सिस्टममुळे रस्ता कळतो, त्यामुळे त्याच्या उडण्याचे पद्धती सामान्य पक्ष्यांपेक्षा भिन्न आहे. आपल्या संस्कृतीत वटवाघूळ हे अशुभ, भयानक आणि अंधकाराचे प्रतीक मानले गेले आहे. काही पौराणिक कथांमध्ये वटवाघुळाला दुष्ट शक्तींशी जोडले गेले आहे. पश्चिमी संस्कृती किंवा चित्रपटांमुळेही वटवाघुळाला व्हॅम्पायर सारखी भीतीदायक उपमा मिळते. वास्तुशास्त्रामध्ये जर वटवाघूळ घरात घुसले तर त्याचा अर्थ नकारात्मकता, अडचणी किंवा अनिष्ट घटना घडण्याची शक्यता आहे असे मानले जाते. काही म्हणतात की वटवाघूळ घरात अडकले तर त्या घरातील लोकांमध्ये रोगराई किंवा आर्थिक हानी होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे वटवाघूळ दिसले तर ते हुसकावणे किंवा त्याला सहज घराबाहेर जाण्यास मदत करणे उचित असते. मात्र त्याला मारणे किंवा दुखापत करणे अत्यंत अशुभ मानले जाते, कारण ते निसर्गातील एक महत्त्वाचा घटक असले तरी लोकश्रद्धेनुसार त्याच्या मृत्यूमुळे दुर्दैव ओढवू शकते असे समजले जाते. चला आता दुसरा अशुभ पक्षी गिधाड. गिधाड हा पक्षी मृत पशूंचे अन्न म्हणून सेवन करतो, त्यामुळे लोकांना ते घाणेरडे, भयानक आणि अपशकुनी वाटते. प्रत्यक्षात निसर्गात गिधाडांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ते मृत पशुंचे अवशेष सफाई करून पर्यावरण स्वच्छ ठेवतात. तथापि भारतीय संस्कृतीत गिधाड गृहभागात दिसल्यास अशुभ मानले जाते. धार्मिकदृष्ट्या आणि लोकश्रद्धेनुसार गिधाड कुठे बसले किंवा उडताना दाखवले तर ते मृत्यू, आजारपण, आर्थिक हानी अशी संकटे आणू शकते अशी भीती बाळगली जाते. काही जणांच्या मते गिधाडाची नुसती चाहुलही घरात अशांतता किंवा दुःख आणू शकते, म्हणून जर ते सहजपणे घरात आले, परिसरात येण्याचीही शक्यता कमीच असते, पण तरीही तर ते अनिष्ट द्योतक असते अशी समजूत आहे. त्यामुळे गिधाड दिसले तर काही लोक तत्परतेने देवाची प्रार्थना करतात किंवा एखादा शुभ विधी करून ती नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करतात. गिधाडांना मारण्याचा प्रयत्न मोठे पाप मानले जाते, कारण शास्त्रीयदृष्ट्या देखील गिधाड निसर्गासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. अशुभतेचा संबंध हा फक्त लोकश्रद्धेशी निगडीत आहे, पण वास्तुशास्त्रानुसारही गिधाडांचे आगमन कमीच्या जास्त परिणामकारक ठरू शकते अशी समजूत आहे. अशा रीतीने आपण शुभ आणि अशुभ पक्षांबद्दलचे संकेत आणि समजुतींचे वर्णन केले. हे सर्व संकेत आणि समजुती संपूर्णपणे श्रद्धा, धार्मिक ग्रंथ, पौराणिक कथा आणि लोकवारसा यांच्यावर आधारित आहेत. काही लोक यावर विश्वास ठेवतात, तर काही जण याला निव्वळ समजुतींचा भाग मानतात. हे लक्षात घेतले पाहिजे की पक्ष्यांचे आगमन अनेकदा त्यांच्या नैसर्गिक प्रवासाशी, अन्नस्रोतशी, हंगामी स्थलांतराशी किंवा सुरक्षित अधिवास शोधण्याशी संबंधित असते. तरीही वास्तुशास्त्र किंवा धार्मिक दृष्टिकोनातून पक्ष्यांवर आधारित शुभ अशुभ संकेत ही आपल्या सांस्कृतिक ठेव्याची एक बाजू आहे.
सर्वसाधारणपणे शुभ मानल्या गेलेल्या पक्ष्यांचे दर्शन किंवा त्यांचे घरात येणे लोकांमध्ये आनंद, उत्साह आणि सकारात्मकता निर्माण करू शकते, तर अशुभ समजल्या गेलेल्या पक्ष्यांचे दर्शन भीती, काळजी वा चिंता उत्पन्न करू शकते. मनुष्याच्या मनात किंवा घरात प्रवेश करणारी ही श्रद्धा व समजूत समजण्यासाठी आपण इतिहास, पौराणिक कथा आणि लोकश्रद्धा अशा सर्व पैलूंची दखल घ्यावी लागते. चिमणी, कबूतर, घुबड, कावळा, मोर आणि निळकंठ हे शुभतेचे द्योतक का आहेत? यामागे त्यांच्या धार्मिक व सांस्कृतिक स्थानाबरोबरच त्यांच्या विशिष्ट वैशिष्ट्यांचाही वाटा आहे. चिमणीचा निरागसपणा, कबुतराचे शांतता आणि प्रेमाचे प्रतीक असणे, घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानणे, कावळ्याला श्राद्धाचाही एक भाग समजणे, मोराच्या सौंदर्याला दैवी मानणे, तर निळकंठाचा शिवाशी घट्ट संबंध, हे सर्व कारणे लोकश्रद्धेत खोलवर रुजलेले आहेत. अशुभ पक्ष्यांमध्ये वटवाघुळाच्या अंधाराशी जोडल्या गेलेल्या प्रतिमांमुळे, गिधाडाच्या मृत्यूसंबंधी प्रतिमांमुळे लोकांच्या मनात घाबरल्यासारखी भावना निर्माण होते. याची शास्त्रीय कारणे वेगळी असली तरी वास्तुशास्त्र किंवा लोकश्रद्धा त्याला वेगळे बोध अर्थ लावतात. शेवटी घरात जर हे शुभ पक्षी आले तर आपण आनंदित व्हावे, त्यांचा स्नेह उपभोगावा, त्यांच्यासाठी धान्य, पाणी ठेवावे. ते जर आपल्या वस्तीत अलगद विणीचा हंगाम पार पाडू लागले तर कदाचित त्यातूनच आपल्या घरातही आनंद, संपन्नता, शांतता आणि उत्तुंग उन्नती येईल अशी भावना अनेक लोक व्यक्त करतात. घुबडाचा संबंध लक्ष्मीशी जोडला गेला असला तरी प्रत्येक घुबड येणे म्हणजे लगेच भौतिक समृद्धी मिळेल असे नसते, पण कमीत कमी त्याचा अनादर न करता त्याला त्याचे नैसर्गिक काम करू द्यावे. मोर आणि निळकंठ यांचे दर्शन तर अत्यंत दुर्मिळ असते, त्यामुळे त्यांचा नयनरम्य देखावा दिसल्यास किती भाग्यवान भावना होईल याची कल्पना करूनच मन आनंदित होते. कावळ्याचे आगमन देखील आपल्याला पूर्वजांबद्दल कृतज्ञता आणि स्मरण करण्याची संधी देऊ शकते. तर मित्रांनो, हे होते शुभ आणि अशुभ पक्षी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.